सिंहगड ते रायगड मोहिमेचा आज दुसरा दिवस आहे आणि आपण रायगडावरून निघालो आहे आळू दरवाजा मागे तोरणाकडे. हा प्रवास राजगड ते तोरणा हा जवळपास 4 ते 4.5 तासांचा आहे. 9 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे. आळू दरवाजामागे संजीवनी माचीला वळसा घालून आपण तोरणागडाच्या दिशेने चाललो आहे. मागे दिसते ती संजीवनी माची आणि पुढे हा जो दिसतोय हा तोरणा. आणि आपल्याला इथून या धारेने या वाटेने असं जायचं आहे आपल्याला. ही बुधला माची आणि हा तोरणाचा बालेकिल्ला. पाऊण तासाच्या चालल्यानंतर आपण खिंडीमध्ये पोचलो आणि या खिंडीतून पुढे तोरण्याला वाट जाते. मागून आपण खाली उतरलो आणि इथून पुढे हा डांबरी रस्ता खिंड लागते आणि थोडं उजवीकडे गेल्यानंतर इथंच पुढे बोर्ड लावला, त्याच्यावरती लिहिलं आहे तोरणा म्हणून आणि त्याच्या मागूनच ही वाट तोरण्याकडे जाते.